Warud तालुक्यात होऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Warud पोलिसांच्या मदतीने स्थानिक गुन्हे शाखेने एकोणचाळीस अवैध दारू विक्रेत्यांवर सी आर पी सी कायद्याअंतर्गत एकशे दहा कलमानुसार कारवाई केली. निवडणुका काळात दारू वाटप करून लोकशाही प्रणालीला गालबोट लागणाऱ्या अवैध दारू विक्रेते व चिल्लर दारूची ठोक विक्री करणाऱ्या परवानाधारक दारू विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने मागील काळात तीन किंवा त्यापेक्षा अवैध दारू विक्रीचे गुन्हे असलेल्या तालुक्यातील सत्तावीस अवैध दारू विक्रेत्यांसह दोन परवानाधारक दारू विक्रेत्यांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने कारवाई करण्यात आली. या सर्व अवैध विक्रेत्यांना Warud पोलिसांनी नोटिसाद्वारे हजर राहण्यास सांगितले. या सर्वांना आज amravati स्थानिक गुन्हे शाखेत हजर करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेने प्रतिज्ञापत्र लिहून सदरील प्रतिज्ञापत्रात तीन वर्षात पुन्हा असा गुन्हा केल्यास एक लाख रुपये दंडाची रक्कम वसूल करण्यासंदर्भात हमीपत्र घेऊन जमानतीवर त्यांना सोडून देण्यात येणार असल्याची माहिती Warud पोलिसांनी दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजपर्यंतची ही सर्वात मोठी कामगिरी असून यावर्षी निवडणुका शांततेत पार पडतील असे नागरिक बोलू लागले आहे. I P S अधिकारी श्रमिक लोढा यांच्या या कारवाईचे नागरिकांकडून स्वागत केले जात आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.